कुरण वस्ती या नावाची बौद्ध समाजाची किमान साडेतीनशे कुटुंब लोकसंख्या असलेली वस्ती आहे. या वस्तीवरच्या ग्रामस्थांना, महिलांना, शाळेतल्या मुलांना वाघोली गावामध्ये येण्यासाठी नदीतनं यावं लागतं. त्या नदीवरती पावसाळ्यामध्ये नदीमध्ये खूप पाणी येतं आणि त्यामुळं गा त्या वस्तीचा आणि गावाचा संपर्क तुटला जातो आणि म्हणून त्या नदीवरती पूल बांधण्यात यावा ही ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची मागणी प्रशासनाकडे आहे. ग्रामपंचायत वाघोलीने देखील ठराव घेतलेला आहे. मागच्या वर्षी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांनी त्याच नदीमध्ये उतरून महिला, शाळकरी मुलं आणि ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी नदीमध्ये उतरून आंदोलन दोन तास केलं होतं. त्यावेळेस प्रशासनानं आम्हाला लेखी आश्वासित केलं होतं की लवकरात लवकर त्या नदीवरच्या पुलासाठी निधी उपलब्ध केला जाईल. आमची मागणी होती की या भागाचे जे आमदार आहेत त्यांनी त्या पुलाकरिता तात्काळ निधी द्यावा. अंदाजपत्रकामध्ये चोपन्न लाखाचा निधी अपेक्षित आहे. शेजारी गावांमध्ये दोन दोन दीड दीड कोटींच्या रस्त्यासाठी आमदार महोदय शाळकरी मुलांनाही शाळेमध्ये जाता येत नाही. जर आजारी पेशंट असेल तर खांद्यावरती उचलून घेऊन जावं लागतं. अशी परिस्थिती असताना देखील आमदाराने आतापर्यंत त्या संदर्भामध्ये एक सकारात्मक संवेदनशील मनाने भूमिका घेतलेली नाही. आणि म्हणून परवा दिवशी आम्ही निवेदन दिलं होतं की तात्काळ निधी मिळाला नाही, पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहे, पावसाळा सुरू होत आहे, पुन्हा तीच परिस्थिती येणार आहे. आम्ही आज शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार मोनिकाताई राजू राजळे यांच्या कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर आजपासून राहुटी टाकून आंदोलन करणार होतो. परंतु प्रशासनानं आमच्या आंदोलनकर्त्यांबरोबर, गावकऱ्यांबरोबर चर्चा केली. या पंचायत समिती शेवगावचे गट विकास अधिकारी असतील, त्यांचे बांधकाम विभागाचे अभियंता असतील किंवा शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आमच्याबरोबर चर्चा केली. चर्चेमध्ये त्यांनी गट विकास अधिकारी हे आमदार महोदयांबरोबर फोनवरती बोलले. आमदार महोदय सध्याला या भागामध्ये नाही आहेत, त्या परगावी आहेत आणि म्हणून तेच त्यांच्याबरोबर संपर्क केला, चर्चा केली. त्यांनी देखील, आमदारांनी देखील सांगितलं की हा विषय गंभीर आहे आणि मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीचं एक लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून आजचं जे आंदोलन होतं आमदारांच्या दारासमोरचं राहुटी टाकूनचं आंदोलन हे आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. लवकरच या भागामध्ये त्या परतल्यानंतर प्रशासन, ग्रामस्थ आणि आम्ही सगळे आमदारांबरोबर चर्चा करून कशा पद्धतीनं तात्काळ हा विषय मार्गी लावता येईल या अनुषंगाने त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे मंत्रालयामध्ये ग्रामविकास विभाग असेल किंवा सामाजिक न्याय विभाग असेल यांच्याकडनं या वस्ती या पुलासाठी काही निधी मिळवता येतो का अशा पद्धतीचा प्रस्ताव देखील जिल्हा परिषदेकडनं तात्काळ वरती पाठवला जाईल, असं लेखी आश्वासन या ठिकाणी गटविकास अधिकारी पंचायत समिती शेवगाव यांनी दिलेला आहे. जर हा विषय लवकरात लवकर मार्गी नाही निघाला तर वंचित बहुजन आघाडी आणि त्याचप्रमाणे तालुक्यातले कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्या समवेत एक आगळं वेगळं एकदम तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्य काळामध्ये केलं जाईल. आणि म्हणून आज जी चर्चा झालेली आहे ती सकारात्मक आहे. त्यांनी लेखी निवेदन दिल्यामुळं, लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही आजचं जे काय आंदोलन होतं ते आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. ओके.